Mahayuti च्या सरकारचं प्रशासन स्वच्छ असावं, राज्य करताना कोणाचीही पर्वा का असा आदेश पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिलेत. पंतप्रधान मोदींच्या या आदेशामुळे आरोप होणाऱ्या नेत्यांवर कारवाई होणार असल्याचं म्हटलं जात आहे. राष्ट्रवादी Congress चे नेते धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई होणार असल्याची चर्चा आहे. राज्यातील Mahayuti सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे अडचणीत सापडलेत. दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. सरपंच हत्या प्रकरणात राष्ट्रवादी Congress चे आमदार आणि अन्न पुरवठा मंत्री धनंजय मुंडे संकटात सापडले, तर अजितदादा पवार गटाचे दुसरे मंत्री माणिकराव देखील एका जुन्या वादामुळे अडचणीत आले. दिल्लीतील शपथविधी सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar ही उपस्थित होते. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीत मोदी आणि मुख्यमंत्री यांच्यात कोणत्या विषयावर चर्चा झाली याचा तपशील समोर आला. पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वच्छ प्रशासन करा असा आदेश दिले. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस राष्ट्रवादीच्या नेत्यांचे राजीनामे घेणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होते. राज्यातील प्रशासन स्वच्छ असावं, त्यात कुणाचीही पर्वा करू नका असा आदेश देणारं पत्र पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिले. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी रेखा गुप्ता या विराजमान झालेत. रेखा गुप्ता यांच्या शपथविधी सोहळ्याला एन डी ए सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं होतं. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सोहळ्याला त्यांनी हजेरी लावली होती. या सोहळ्यादरम्यान पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajitpawar आणि eknathshinde यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या चर्चेदरम्यान पंतप्रधान मोदींनी फडणवीस यांना स्वच्छ प्रशासन करावं असं सांगितले.